सध्या मनोरंजन विश्वात अल्लू अर्जुनचा pushpa the rule या चित्रपटाने धुमाकूळ घातलेला आहे. pushpa the rule हा दाक्षिणात्य चित्रपट असूनही हिंदी डबिंग सुद्धा हाऊसफुल चालू आहे. या चित्रपटामध्ये बरेच मराठी शब्द हे अस्खलितपणे बोलल्या गेलेले आहेत. यावरून आपल्याला समजते की या चित्रपटाला नक्कीच एका मराठी माणसाने आवाज दिला आहे. तर या चित्रपटाला हिंदीमध्ये आवाज दिला एका सुप्रसिद्ध मराठी कलाकाराने. या चित्रपटाला आवाज देताना त्याने एक सिक्रेट सुद्धा सांगितलं आहे. चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया pushpa the rule या चित्रपटाच्या हिंदी डबिंग विषयी. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहता डीएसपी एज्युटेक. दोन हजार एकवीस मध्ये आलेल्या pushpa the rise तसेच दोन हजार चोवीस मध्ये आलेल्या pushpa the rule या चित्रपटाला हिंदी डबिंगचा आवाज दिलेला आहे सुप्रसिद्ध मराठी कलाकार shreyas Talpade याने. दोन हजार एकवीस मध्ये आलेल्या pushpa the rise या सिनेमाला दिलेल्या आवाजामुळे shreyas Talpade याचं खूप कौतुक झालं होतं. स्वतः अल्लू अर्जुनने सुद्धा डबिंगचा तारीफ केली होती. यामुळे आता सिक्वेलसाठी डबिंग करताना श्रेयस थोडा नर्वस झाला होता. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत श्रेयस म्हणाला, माझ्या पोटात गोळा आला होता, कारण पुष्पाच्या पहिल्या पार्टसाठी डबिंग केलं होतं तेव्हा कोणताच दबाव नव्हता. एवढं कौतुक होईल हे कोणालाच माहिती नव्हतं. त्यामुळे यावेळी जरा दबाव वाटला. मला वाटलं की मी जाईन आणि माझं काम करेल. अल्लू अर्जुननेच खरं तर कमाल केली आहे. मला फक्त त्याच्या मेहनतीला न्याय द्यायचा होता. सगळ्यांना माझं काम आवडलं याचा मला आनंदच आहे. तो पुढे म्हणाला, यावेळी अल्लूचा सिनेमातील स्वॅग आणखी जास्त होता. तो स्वॅग मला तसाच आवाजात सुद्धा दाखवायचा होता. पहिल्या पार्टमध्ये तो उभरता होता, पण यामध्ये त्याला आत्मविश्वास आहे, तो राज्य करत आहे. मला ते आवाजातून आणायचं होतं. त्याची बॉडी लँग्वेज आणि माझा आवाज जुळणं गरजेचं होतं. मी राज्य करतोय ही बाब दाखवून द्यायची होती. खरं सांगायचं तर यावेळी मी मागच्या वेळेसपेक्षा जास्त वेळ घेतला. यावेळी मी प्रत्येक दोन तासांचे चौदा सेशन केले. अतिशय बारकाईनं काम केलं. जर एखादा सीन करून मी खुश नसेल तर मी परत करायचो. एखाद्या वेळी असं व्हायचं की माझा आवाज सूट होत नाही तेव्हा मी सरळ थांबायचो. मला काहीच तडजोड करायची नव्हती. आज प्रतिक्रिया ऐकल्यानंतर त्या सगळ्यांचं चीज झाल्यासारखं वाटत आहे. श्रेयस शेवटी म्हणाला, मी सिनेमात काहीतरी व्हॅल्यू ऍड केली याचा मला आनंद आहे. तसंच यावेळी पुष्पा सिनेमात एक तर मद्यपान करतोय, सिगरेट ओढतोय किंवा तंबाखू खाताना दिसत आहे. त्यामुळे तेव्हा त्याच्याशी माझा आवाज जुळणं थोडं कठीण होतं. मग मी तोंडात कापूस ठेवायचो आणि डायलॉग म्हणायचो. तो पुढे म्हणाला की मी अजूनपर्यंत अल्लू अर्जुनला भेटलेलो नाही, आम्ही कधी बोललोही नाही, त्यामुळे त्याची प्रतिक्रिया अजून मला मिळालेली नाही. मागच्या वेळी त्याने माध्यमांसमोर डबिंगची स्तुती केल्याचं मी ऐकलं होतं. आता सिनेमा नुकताच रिलीज झाला आहे. काही दिवसांनी यावरही अल्लू अर्जुनची प्रतिक्रिया येईल अशी अपेक्षा आहे. खरोखर shreyas Talpade या मराठी कलाकारांनी दिलेल्या आवाजामुळे हिंदी व्हर्जन खूपच गाजत आहे.
मित्रांनो, श्रेयसचा आवाज तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.